तेल्हारा शहर 12 वाजेपर्यंत होतं कडकडीत बंद. शेतकरी भडकले, मोर्चासह केलं आंदोलन. मुख्य संपादक विनोद रोजतकारसह सागर खराटे यांनी दिलेल्या माहितीनुसार तेल्हारा तालुक्यातील विविध समस्यांच्या अनुषंगानं तेल्हारा तालुका वासियांच्या समस्यांसाठी शेतकरी मोर्चासह रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सकाळी ठीक 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं हार अर्पण करून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान मध्ये सुद्धा हार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या तालुक्यातील जीवघेणे रस्ते जलद गतीनं दुरुस्त करण्यात यावे, वानचे पाणी तेल्हारा तालुक्यातील नागरिकांना पिण्याकरता व सिंचनाकरिता आरक्षित करण्यात यावे, तसेच खरीप हंगामाची योग्य ती आणेवारी ठरवून शेतकऱ्यांना दुष्काळ निधी व पीक विम्याचा लाभ देण्यात यावा, तसेच तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांना कायमस्वरूपी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा असं युवा शक्ती संघटना अध्यक्ष भवानीदादा प्रताप यांच्या नेतृत्वात तेल्हारा तालुक्यातील समस्त शेतकऱ्यांनी तेल्हारामधील शेगाव नाका रोडवर आंदोलन केलं व उपजिल्हा अधिकारी यांना देण्यात आलं निवेदन. उपजिल्हा अधिकारी साहेब यांनी 7 दिवसाच्या अवधी मागितला व हा मोर्चा मागे घेण्यात आला. जर का 7 दिवसामध्ये केलेल्या आंदोलनावर उपाययोजना नाही केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भवानीदादा प्रताप यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी यांना केला. त्यावेळेस बहुसंख्य शेतकरी वर्ग उपस्थित होते, तसेच पोलीस प्रशासनाचं सहकार्य लाभलं.
या तेल्हारा तालुक्यामध्ये 4 मागण्यांसाठी त्या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलन केलं होतं आणि यामध्ये या तेल्हारा तालुक्यातील जीवघेणे रस्ते, शेतकऱ्यांना दुष्काळ मदत निधी मिळावा, शेतकऱ्यांना रात्रीची वीज मिळावी व या ठिकाणी या तेल्हारा तालुक्यातील वान धरणाचे पाणी या तेल्हारा तालुक्यातील लोकांसाठी पिण्यासाठी व सिंचनासाठी आरक्षित व्हावे, या 4 मागण्यांसाठी आपण या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. आपली मागणी होती की या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी येऊन आपलं हे निवेदन स्वीकारावं, आम्हाला लेखी आश्वासन द्यावं. आपल्या या रस्ता रोको आंदोलनाला आश्वासन देण्यासाठी उपजिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी स्वतः आले होते, त्यांनी निवेदन घेतलेलं आहे आणि या मागण्या 7 दिवसाच्या आत सोडवण्याची लेखी आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. पुढची बैठक प्रतिनिधी मंडळाची त्यांनी 7 दिवसानंतर बोलावलेली आहे. या बैठकीतूनही जर काही निष्पन्न झालं नाही तर यानंतरही यापेक्षाही तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू, इतकं आपल्याला आश्वस्त करतो.